एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प गुहागर बीट चिखली यांच्या वतीनं विशेष उपक्रम. गुहागर पंचायत समितीच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प गुहागर बीट चिखली एक व दोन यांच्या वतीनं बेटी बचाव बेटी पढाओ अभियानाअंतर्गत विशेष उपक्रम छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, ग्रामपंचायत पाटपन्हाळे, शृंगारतळी हॉल येथे पार पडले.
या कार्यक्रमासाठी गुहागर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी प्रमोद केळसकर, चिखली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शशिकला वाडकर, पाटपन्हाळे ग्रामपंचायत सरपंच विजय तेलगडे, उपसरपंच असीम साल्ले, वरवेली ग्रामपंचायत सदस्य नारायण आगरे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तेलगडे, पत्रकार गणेश किरवे, पर्यवेक्षिका चेताली हळये व सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस व पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन गुहागर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी शेखर भिलारे व अन्य मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन, महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी सर्व अंगणवाडी सेविकांनी अंगणवाडी गीत याचं सामूहिक गायन केलं. अंगणवाडीतील मुलांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम पार पडले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या विशेष सादरीकरणाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चिखली बीट अंतर्गत सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.